जुन्नर तालुक्यातील नावाजलेली गृहनिर्माण संस्था म्हणजे व्हीबी लँडमार्क्स आणि डेव्हलपर्स. या नावाजलेल्या संस्थेने alephata येथे alephata बसस्थानकाच्या हाकेच्या अंतरावरती उभारलेला महत्त्वाकांक्षी आणि भव्य असा प्रकल्प म्हणजे नवकार हाईट्स. विशेष म्हणजे या वास्तूमधील प्रत्येक गाळ्याच्या खरेदीवरती ग्राहकाला मिळणार आहे काही आकर्षक भेटवस्तू. त्यामध्ये असेल कोमाकीची इलेक्ट्रिक बाईक, तसेच इन्व्हर्टर आणि गाळ्याच्या सेफ्टीसाठी सेंटर लॉक. तर या गाळ्याच्या पहिल्या खरेदीचे जे काही तीन मालक आहेत त्या मालकांसोबत आज आपण त्यांचे मनोगत जाणून घेऊया. नमस्कार काका.
नमस्कार.
काका, तुम्ही नवकार हाईट्समध्ये तुमचा काही गाळा एक घेतला, खरेदी केला, त्यावरती तुम्हाला स्कूटी देखील फ्री भेटलेली आहे. तर आज ही आकर्षक भेटवस्तू तुम्हाला भेटली आणि तसंच तुम्ही हा गाळा खरेदी केला, तर त्या गाळ्याविषयीचं काही बांधकाम आहे, त्या बांधकामाविषयी तुम्ही काय मनोगत व्यक्त कराल?
आमचे मित्र विजय कनसे सर आणि विशाल भुजबळ सर यांनी सुरू केलेल्या नवीन व्यवसायासाठी व्हीबी लँडमार्कसाठी प्रथमतः मी हार्दिक शुभेच्छा देतो. आणि त्यांनी सध्या ST स्टँडच्या बाजूलाच नवकार हाईट्स, नवकार टॉवर्स नावाची एक बिल्डिंग सुरू केलेली आहे आणि त्या बिल्डिंगमध्ये काही व्यावसायिक गाळे आणि काही फ्लॅट्स विक्रीसाठी उपलब्ध होते. त्यांनी त्याविषयीची माहिती मला प्रथमतः दिली आणि मी त्यानंतर त्यांच्या पहिल्या मजल्यावरील गाळा खरेदी केलेला आहे. अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारचं बांधकाम ते सध्या करताहेत हे आपल्याला या ठिकाणी दिसून येईलच. त्याचबरोबर त्यांनी ज्या कमिटमेंट केलेल्या होत्या त्याही अगदी व्यवस्थितरित्या ते पूर्ण करताहेत. ठरल्याप्रमाणे त्यांनी एक महिन्याभरातच आम्हाला इलेक्ट्रिक बाईक प्रेझेंट दिलेली आहे. आजच ती वितरित केलेली आहे. आम्ही या बाईकच्या बाजूलाच उभे आहोत. त्याचबरोबर जवळपास 80% काम पूर्ण झालेलं आहे या बिल्डिंगचं. त्याच्यातले सर्वच फ्लॅट्स विक्री झालेले आहेत आणि एक 3-4 गाळे फक्त विक्रीसाठी शिल्लक आहेत. मी ग्राहकांना अशी विनंती करेल की निश्चितपणे हे काम अतिशय चांगल्या प्रकारे दर्जेदार होतं आहे आणि जे कोणी इच्छुक असतील त्यांना घेण्यासाठी मी निश्चितपणे चांगला सल्ला देईल.
तर आपल्यासोबत आहेत ग्राहक दुसरे की ज्यांनी गाळा देखील खरेदी केलेला आहे, तर आपण त्यांच्याशी देखील बोलूयात. दादा नमस्कार, नाव काय तुमचं?
मी नितीन ढमढेरे.
काका, काय सांगाल, तुम्ही गाळा खरेदी केला, आज तुम्हाला ही आकर्षक भेटवस्तू देखील मिळाली, तर ह्या गाळ्याच्या बांधकामाविषयी आणि मिळालेली भेटवस्तू आणि ह्या व्हीबी लँडमार्क्स विषयी काय मनोगत व्यक्त कराल?
मी व्हीबी लँडमार्क्समधील नवकार टॉवर्समधील एक गाळा खरेदी केलेला आहे. हा आपण पाहतो, या प्रोजेक्टच्या या ठिकाणीच हा गाळा मी खरेदी केलेला आहे. अतिशय चांगल्या दर्जाचं कामकाज, त्याचबरोबर त्यांनी जी कमिटमेंट केली होती त्या कमेंटमध्ये अनुसार मला त्यांनी या ठिकाणी ही एक बाईक पण प्रेझेंट दिलेली आहे. आणि मी सर्व येणाऱ्या ग्राहकांना सांगू इच्छितो की अतिशय चांगल्या दर्जाचं काम आणि दिलेल्या कमेंटनुसार काम पूर्ण करणारं हा व्ही बी लँडमार्क ग्रुप्स अतिशय चांगल्या पद्धतीचं काम त्यांचं आहे. आपणास जर गुंतवणूक करायची असेल किंवा काही खरेदी करायचं असेल, अवश्य आळेफाटा येथील व्ही बी लँडमार्क्स या ग्रुपशी संपर्क साधावा, कारण जेणेकरून आपल्या भविष्यासाठी चांगली एक गुंतवणूक किंवा आपल्याला चांगलं एक घर मिळेल, अशी मी आपणास विनंती करतो.
तर आपल्यासोबत आहेत व्ही बी लॅन्डमार्क्स आणि डेव्हलपर्सचे मालक विशाल भुजबळ सर आणि विजय कनसे सर. तर आपण त्यांच्याशी देखील बोलूयात. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, काय सांगाल या बांधकामाविषयीची तुमची काही माहिती?
बांधकामाचं आता बऱ्याच आपण बाईट घेतलेल्या आहेत बऱ्याच जणांच्या, ज्यांना आपण कमिटमेंट केल्या होत्या की शॉप्स खरेदीवरती आपण इलेक्ट्रिक बाईक्स देऊ किंवा बाकीच्या खूप साऱ्या कमिटमेंट आहे त्या आता फुलफिल करतोय. त्या गोष्टीचा खरं तर आनंद आहे आम्हाला. आता खरं एक साधारण एक 8 ते 9 महिन्यापूर्वी आपण काम चालू केलेलं आणि 8 ते 9 महिन्यामध्ये तुम्ही बघताय वरती साधारण RCC काम तर आपलं पूर्ण 100% कंप्लीट आहे. ब्रिक वर्क आपलं 80%, म्हणजे ओव्हरऑल 80%पर्यंत आपलं काम पूर्ण झालेलं आहे. आणि विशेष म्हणजे आपण दोन विंगमध्ये काम केलेलं आहे. ही समोर दिसतीये ही ए विंग, त्याच्या पाठीमागची जी आहे ती बी विंग. दोन्ही विंगचं आपण separate town planning through sanction घेतलेलं. रेराच्या अंडर आपले प्रोजेक्ट्स आहेत. आणि रेसिडेन्शियलबद्दल बोलायचं म्हटलं, फ्लॅट्सबद्दल, तर almost 90% residential sold out आहे आणि कमर्शियल पण नियर अबाउट 30% आत्ता शिल्लक आहे. 70% कमर्शियल पण सोल्ड आउट आहे.
सर, काय सांगाल, नवकार हाईट्स हा तर खूप मोठा प्रोजेक्ट आहे, त्याबद्दल आपण ग्राहकांचे मनोगत देखील बघितले, पण नवकार हाईट्स या व्यतिरिक्त अजून आपला कोणता प्रोजेक्ट आहे का?
जसं की नवकार हाईट्स हा प्रोजेक्ट 8 महिन्यापूर्वी चालू केला होता आम्ही. प्रचंड रिस्पॉन्स खूप चांगला भेटलेला आहे या प्रोजेक्टला. 90% फ्लॅट सेल आउट आहेत आणि फक्त 4 गाळे आता आमच्याकडं सोल्डसाठी उपलब्ध आहेत. आम्ही जी कमिटमेंट केली होती ती आज फुलफिल करतो आहे. त्याचबरोबर वेदांत डेव्हलपर्सच्या फर्मखाली आपण आळ्यामध्ये एक 15 फ्लॅटचा वेदांत रेसिडेन्सी म्हणून एक प्रोजेक्ट आहे. ऑलमोस्ट तोही सोल्ड आउट आहे. आणि रिसेंटली दसऱ्यामध्ये आपण एक नवीन ओपनिंग करतो आहे, जे की 84 फ्लॅट्स आणि 28 रो हाऊसेसचा असेल. त्यामध्ये मी विजय कनसे स्वतः, त्यानंतर आमचे मित्र विशाल भुजबळ आणि ज्ञानेशजी जाधव असं एक सिल्वर पार्क म्हणून एक नवीन प्रोजेक्ट लॉन्च करत आहोत. तर त्याला देखील असाच रिस्पॉन्स मिळेल अशी माझी अपेक्षा आहे. धन्यवाद.
अल्पावधीत बांधकाम क्षेत्रामध्ये आपल्या नावाचा ठसा उमटवणारे जुन्नर तालुक्यातील आळेफाटा येथील व्ही बी लॅन्डमार्क्स आणि डेव्हलपर्स यांची आपण आत्ता ही साईट बघितली नवकार टावर्स. यांच्या अजून काही आळेफाटासाठी साईट ओपन होणार आहेत त्याची देखील आपण माहिती घेतली. आज आपण जाणून घेतले खरेदी केलेले गाळे, त्यांचे मालक आणि या साईटचे मालक यांचे मनोगत देखील आपण जाणून घेतले. तर यांच्या अजून ज्या काही साईट येणार आहेत त्या साईटमध्ये आपले फ्लॅट किंवा काही गाळे खरेदी करायचे असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधून लवकरात लवकर बुकिंग करा.
आपल्या alephata या ठिकाणी व्हीबी लँडमार्कने या ठिकाणी नवकार डेव्हलपर नवकार हाईट्स हा प्रोजेक्ट या ठिकाणी जो चालू केला होता व त्यामध्ये हा प्रोजेक्ट चालू करत असताना व्हीबी लँडमार्कचे जे ऑपरेटर आहे त्यामध्ये एकंदर सर असतील, आमचे बंधू विशाल सर असतील, यांनी ज्या ग्राहकांना कमिटमेंट केल्या की जे या ठिकाणी गाळे घेतले जातील, शॉप घेतले जातील, त्यांना या ठिकाणी इलेक्ट्रॉनिक बाईक या ठिकाणी भेट दिल्या जाते. एक प्रत्येक ग्राहकाचं हित जोपासून त्यांना प्रोजेक्टमध्ये त्या ठिकाणी गृह प्रकल्प व्याज असेल, बँक लोन असेल किंवा त्यांना सर्व सुविधायुक्त या ठिकाणी फ्लॅट देण्याचं या ठिकाणी आमचं जे ध्येय धोरण आहे ते व्हीबी लँडमार्कच्या माध्यमातून आपल्याला सगळ्या आपल्या गरजा पूर्ण करण्याचं काम या ठिकाणी आम्ही नवनवीन प्रोजेक्टमध्ये या ठिकाणी करत आहोत. ज्यांना कुणाला या ठिकाणी फ्लॅट शॉप घ्यावायचे असतील त्यांनी व्हीबी लँडमार्कच्या कार्यालयाशी संपर्क साधावा अशी विनंती करत आहोत. धन्यवाद.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.